आपण पाहताय ChangbhalaNews. बातमी आहे कोयना धरणाची. आज 5 जुलै 2025. पावसाळा सुरू होऊन महिना झाला आहे आणि आजचा धरणाचा जलसाठा 63.88 TMC आहे. म्हणजेच आज 60% धरण भरले आहे. तरीही पूर्ण धरण भरण्यासाठी अजून 45 TMC पाण्याची गरज आहे. सध्या पावसाचा लहरीपणा स्पष्ट दिसतोय. कधी कोयना, नवजा, महाबळेश्वरला 15 ते 16 मिलीमीटर तर कधी 130 मिलीमीटरपर्यंत पाऊस नोंदवला जातोय. त्यामुळे आवक कमी जास्त होत आहे. आज सकाळी 28,333 क्युसेक्स आवक तर पायथा वीज गृहातून 1050 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. सरासरी 2.5 ते 2.75 TMC इतकी पाण्याची आवक धरणात होत आहे. पुढील काही दिवसामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे उरलेलं 40% धरणही लवकरच भरू शकतं अशी अपेक्षा करूया. कोयना धरण महाराष्ट्राची वरदायिनी आहे. शेती, पिण्याचे पाणी आणि वीज या सगळ्याचा भार धरणावर असतो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कोयना धरणाच्या जलसाठ्याकडे लागलेलं असतं. अधिक अपडेटसाठी पाहत रहा ChangbhalaNews.